राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी प्राची चौधरी. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्ह सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. विष्णुपुरी जलाशयात दीड महिना पुरेल एवढेच पाणी. पावसाने दडी मारल्याने दुष्काळाच्या छायेत होरपळणाऱ्या शेतकऱ्याला खरीप पिकांची चिंता वाढली. ठाणे मेट्रो आता ट्रॅकवर. डाळींचे भाव वाढल्याने महिला वर्गांचा भाज्यांचा झाला पर्याय. जलयुक्त शिवार अभियानासाठी भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश पवार यांनी दिला एक लाख अकरा हजारांचा निधी. आता बातमीपत्र विस्ताराने. यावर्षीच्या पावसाळ्यात पावसाने घेतलेल्या ओढ्यामुळे भविष्यात शहरवासियांपुढे पाण्याची भीषण समस्या उद्भवण्याची भीती व्यक्त केली जाऊ लागली आहे. आज घडीला विष्णुपुरी प्रकल्पामध्ये अवघा आठ दशांश त्र्याऐंशी दलघमी पाणीसाठा शिल्लक आहे. हा पाणीसाठा महापालिकेने केलेल्या पाणी कपातीच्या नियोजनानंतरही शहराला केवळ दीड महिनाच पुरू शकतो. परिणामी लवकरच पाऊस पडला नाही तर शहरवासियांना पाण्याच्या गंभीर समस्येचा सामना करावा लागणार आहे. यावर्षीच्या पावसाळ्याच्या प्रारंभी म्हणजेच मृग नक्षत्रात सलग चार दिवस अधूनमधून जोरदार पाऊस पडला. त्यामुळे दीड दलघमी पाणीसाठ्यापर्यंत खाली आलेली विष्णुपुरी प्रकल्पाची पाणी पातळी सत्तावीस दलघमीपर्यंत वाढली होती. यावर्षीच्या पावसाळ्याच्या प्रारंभी म्हणजेच मृग नक्षत्रात सलग चार दिवस अधूनमधून जोरदार पाऊस पडला. त्यामुळे दीड दलघमी पाणीसाठ्यापर्यंत खाली आलेली विष्णुपुरी प्रकल्पाची पाणी पातळी सत्तावीस दलघमीपर्यंत वाढली होती. त्या जोरदार पावसाळ्यामुळे सद्यस्थितीत नांदेड शहरवासियांना पाण्याच्या भीषण समस्येचा सामना करण्याची गरज निर्माण झालेली नाही. परंतु मृग नक्षत्रात झालेल्या त्या जोरदार पावसानंतर अद्यापपर्यंत तसा पाऊस पडलेला नाही. मध्यंतरीच्या काळात पाऊस पडला असला तरी तो भुरभुरत्या स्वरूपात होता. त्यामुळे प्रकल्पाची पाणी पातळी वाढू शकलेली नाही. आज घडीला विष्णुपुरी प्रकल्पामध्ये केवळ आठ दशांश त्र्याऐंशी दलघमी पाणीसाठा उरला आहे. महापालिकेने केलेल्या पाणी कपातीच्या नियोजनानंतर म्हणजेच तीन दिवसाआड एक वेळ पाणी पुरवठा करण्याचे ठरवले तरीही हा पाणीसाठा आगामी दीड महिना पुरू शकतो. त्यामुळे प्रकल्पाची पाणी पातळी वाढण्यासाठी जिल्ह्यात व वरच्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडणे नितांत गरजेचे बनले आहे.
गेल्या पंधरा दिवसांपासून पावसाने दडी मारल्याने कसेबसे जीवदान मिळालेल्या खरीपातील पिकांची चिंता वाढली आहे. त्यामुळे दुष्काळात होरपळणारा बळीराजा अधिकच अडचणीत सापडण्याची चिन्हे आहेत. सोयाबीन पिकांना शेंगा लागत असून कापसालाही फुले उगवत आहेत. उगवलेल्या पिकांना पाणी मिळत नसल्याने खरीपाची पिके शेतकऱ्यांच्या हातून गेल्यास जमा असल्याने यावर्षीच्या हंगामात मोठ्या प्रमाणात उत्पादनात घट होणार आहे. मृग नक्षत्रानंतर सर्वात मोठा पावसाचा खंड पडला, त्यामुळे बळीराजाला मोठी चिंता सतावत असताना मध्यंतरी जवळपास कमी अधिक प्रमाणात आठवडाभर वरुणराजाने कृपादृष्टी दाखविल्यानंतर खरीपाच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र त्यानंतरही गेल्या पंधरा दिवसापासून पावसाने दडी मारल्याने दुष्काळाच्या छायेत होरपळणारा शेतकरी मेटाकुटीस आला आहे. खरीपाची जिल्ह्यात सात लाख नऊ हजार हेक्टरवर पेरणी झालेली आहे. त्या एकूण क्षेत्राच्या चौऱ्याण्णव टक्के प्रमाण आहे. एकूण क्षेत्राच्या चौऱ्याण्णव टक्के प्रमाण आहे. पेरणीसाठी बरसलेला पाऊस त्यानंतर गायब झाल्याने बळीराजाला उगवलेल्या पिकांना जीवदान देण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. अनेक भागात शेतकऱ्यांसह महिला, लहान मुले घागरी, कळशा डोक्यावर घेऊन कापूस, सोयाबीन या पिकांना हाताने पाणी टाकण्याची वेळ आली. मात्र विहिरी, बोरचेही पाणी आटल्याने काय करावे अशी विदारक स्थिती निर्माण झाली आहे. मुंबईत एम एम आर डी एची एकशे अडतीसवी प्राधिकरण बैठक मुंबईच्या विकासाच्या वेगाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची ठरली. बुधवारी झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक निर्णय घेतलेले आहेत. वडाळा, घाटकोपर, ठाणे, कासारवडवली, दहिसर, चारकोप, वांद्रे, मानखुर्द तर दहिसर पूर्व अंधेरी पूर्व वांद्रे पूर्व आणि जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड या मार्गावरील मेट्रोचा मार्ग मोकळा झालाय. मेट्रो रेल्वेचं काम आणखी वेगवान व्हावं या दृष्टीने मेट्रोसाठी पस्तीस हजार चारशे कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी मिळालेली आहे. तसंच या बैठकीत मुंबई आणि आसपासच्या परिसराच्या पायाभूत सुविधांच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या खर्चांना मंजुरी देण्यात आली. याशिवाय कल्याण आणि आसपासच्या परिसराच्या विकासासाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे. येत्या दोन वर्षात होत असलेली मुंबई महापालिकेची निवडणूक आणि येत्या ऑक्टोबरमध्ये होत असलेली कल्याण डोंबिवली महापालिका निवडणूक लक्षात घेता मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयांना राजकीयदृष्ट्याही महत्त्व आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate,
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. तूर, मूग, चना, उडीद, मसूर या सर्वच डाळींचे भाव वाढल्यामुळे आता सर्वसामान्यांच्या जेवणातून वरण गायब झाले आहे. सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर डाळींचे भाव वाढल्यामुळे अनेक महिला भगिनींनी आता डाळीऐवजी आता भाजीपाल्यावर भर दिला आहे. नांदेड जिल्ह्यात यंदाच्या वर्षी डाळींच्या लागवडीचे क्षेत्रही घटले असून पाऊस नसल्यामुळे आता उत्पादनावर त्याचा मोठा परिणाम होणार आहे. जिल्ह्यात तुरीचे साठ हजार पाचशे तीस हेक्टर क्षेत्र असून सदतीस हजार चारशे त्र्याहत्तर हेक्टरवर पेरणी झाली आहे. त्याची टक्केवारी एकसष्ट दशांश त्र्याण्णव टक्के आहे. मुगाचे चौतीस हजार ऐंशी हेक्टर क्षेत्र असून वीस हजार नऊशे बेचाळीस हेक्टरवर पेरणी झाली. त्याची टक्केवारी एकसष्ट दशांश सत्तावन्न टक्के आहे. उडदाचे बावन्न हजार दोनशे सत्तर हेक्टर क्षेत्र असून अठरा हजार आठशे बारा हेक्टरवर पेरणी झाली आहे. त्याची टक्केवारी पस्तीस दशांश नव्याण्णव टक्के आहे. राज्यभरात अनेक ठिकाणी पाऊस कमी झाल्यामुळे त्याचा फटका पिकांना बसला असून उत्पादनातही मोठी घट होण्याची शक्यता आहे. दुष्काळावर कायमस्वरूपी मात करून पाणी समस्या दूर करण्यासाठी राबविण्यात येत असलेल्या जलयुक्त शिवार अभियानासाठी शेकडो जणांचे हात राबत असताना भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश पवार यांनी या अभियानासाठी एक लाख अकरा हजार रुपयांचा निधी देऊन खारीचा वाटा उचलला आहे. गेल्या चार वर्षापासून मराठवाड्यात पावसाने सरासरी गाठलेली नाही. त्यातल्या त्यात यावर्षी तर वरुण राजाने डोळेच वटारले असून परिणामी सर्वत्र दुष्काळी परिस्थिती आहे. पाणी टंचाईवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी राज्य शासनाकडून जलयुक्त शिवार योजना राबविण्यात येत असून सर्वत्र या योजनेला चांगला प्रतिसाद मिळत असल्याने याला एक प्रकारे अभियानाचे स्वरूप आले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ दिल्यास सरकारच्या तिजोरीवर एक दशांश सोळा लाख कोटी रुपयांचा भार, अर्थ मंत्रालयाचा अंदाज. धुळे नंदुरबारमध्येही पटेल आरक्षणाची मागणी. गुजरातमध्ये हिंसाचारात आतापर्यंत सहा जणांचा बळी. नांदेड येथील स्वच्छ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत शौचालयासाठी मिळणार पंचवीस हजाराचे अनुदान. आजचा सुविचार: न हारता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीब सुद्धा हरतं. प्रवीण डुब्बेवार. नमस्कार लाईव्ह वाचक.
आजचे वाढदिवस सुलतान आकाश, किरण पाटील, चंदू मेटकर, स्वरूप रामदेनवार, सतीश जाधव, सतीश सोनटक्के, अनंता चव्हाण, कृष्णा लोकमनवार, पंजाब पाटील, सचिन शाह, मिलिंद भार, अविनाश सातपुते, रिजवान पटेल, आशिष शिंदे, रवींद्र पाटील यांना नमस्कार लाईव्ह कडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे निधन वार्ता. विठ्ठलराव अमृतवाड, शकुंतलाबाई रच्चलवार, नामदेव कांबळे यांना नमस्कार लाईव्ह कडून श्रद्धांजली. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. विष्णुपुरी जलाशयात दीड महिना पुरेल एवढेच पाणी. पावसाने दडी मारल्याने दुष्काळाच्या छायेत होरपळणाऱ्या शेतकऱ्याला खरीप पिकांची चिंता वाढली. ठाणे मेट्रो आता ट्रॅकवर. डाळींचे भाव वाढल्याने महिला वर्गांचा भाज्यांचा झाला पर्याय. जलयुक्त शिवार अभियानासाठी भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश पवार यांनी दिला एक लाख अकरा हजारांचा निधी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.